मत आहे की बुवा जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्यापेक्षा हे राज्य सरकारचं तर काम संपलं, मग आता हे केंद्र सरकारकडे आले, यांनी काय करायला पाहिजे, मुंबईला जाण्यापेक्षा दिल्लीलाच केंद्र सरकारकडे जायला पाहिजे. एक तिथंच हे ताफा नेला तर निदान पंतप्रधानाला मोदीला यायला कळन किंवा खरोखरच समाज तुटून पडलेला आहे, समाजाला गरज आहे, है की नाही. आता एक याच्याकडे राहिलेलं नाही. हे
अंतरवाली सराटीमध्ये सर्व समाज समावेशक सहिष्णुता होती, प्रेम होतं, आदर होता, आपुलकी होती. परंतु हे आंदोलनापासून कुठंतरी मन दुखावल्यासारखं प्रत्येकाला जाणवतंय आणि प्रत्येकजण अनुभवतोय. हे व्हायला नाही पाहिजे असं एक प्रामाणिक मत आंतरवाली सराटी म्हणून माझं वैयक्तिक आहे.
मनोज जरांगे पाटील यांची राज्यव्यापी बैठक अंतरवाली सराटीमध्ये पार पडल्याच्या नंतर माझ्यासोबत ओबीसी नेते बटू.